नमस्कार, स्वागत आहे तुमचं kamal garments या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. तुम्ही जर अजूनही चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर पटकन करून घ्या, कारण ह्या चॅनलवरती मी असे व्हिडिओज अपलोड करते आपल्या शॉपमध्ये जे नवीन नवीन कलेक्शन्स आहे ते तुम्हाला या चॅनलवरती बघायला मिळणार आहे. त्याचप्रमाणे माझ्या शॉपमध्ये आलेले एक्सपिरियन्स किंवा त्याच्याशी रिलेटेड काही टिप्स असतील की तुम्ही तुमचा शॉप कसा ग्रो करू शकता याच्याशी रिलेटेड टिप्स सुद्धा तुम्हाला या चॅनलवरती मिळणार आहे. सो आजचा विषय थोडासा वेगळा आहे की आपले जे शॉप आहे ते चालण्यामागे बरेचसे कारणं असतात. त्याच्यापैकी एक कारण कोणतं की जे तुम्ही फॉलो केल्यानंतर तुमचं सुद्धा शॉप चांगल्या पद्धतीने चालू शकतं, तर त्याच्याबद्दल आपण आज डिस्कस करणार आहोत. सो जे कोणी दुकानदार असेल किंवा ज्यांना नवीन व्यवसाय सुरू करायचा असेल त्यांनी हा व्हिडिओ पूर्ण बघा. तर चला सुरुवात करूया. तर अ, आपलं शॉप चालण्याच्या पाठीमागचं सगळ्यात जे मेन कारण असतं की आपण आपल्या कस्टमर्सला कसं ट्रीट करतो किंवा ते आल्यानंतर त्यांच्याशी ग्रीटिंग कसं करतो, त्यांच्याशी आपण बिहेवियर कसं करतो, हे खूप महत्त्वाचं कारण आहे. कारण कुठलाही व्यवसाय चालण्यासाठीची मेन गोष्ट कोणती लागते तर आपले कस्टमर्स. मग जो कस्टमर्सला आपण म्हणतो ना की कस्टमर देव असतो, तर त्याला त्या पद्धतीनेच तुम्हाला ट्रीट करायला पाहिजे. मग अ, असं नाही की खूप जास्त खरेदी केली त्याच कस्टमरला आपण चांगल्या पद्धतीने ट्रीट करायचं किंवा मग अ, असं सिंगल आयटम घेणारा जो कस्टमर आहे त्याला आपण इग्नोर करायचं, तर असं बिलकुलही करायचं नाही. तुमचं पाच हजाराचं कस्टमर असो किंवा पाचशे रुपयाचा असो, तुम्ही त्या दोघांनाही सेम ट्रीटमेंट देणं गरजेचं आहे. आणि अ, ज्यावेळेला कस्टमर आपल्या शॉपमध्ये एंटर होतो त्यावेळेला जो दुकानदार असतो, जो मालक असतो, ॲटलीस्ट ते कस्टमर फर्स्ट टाईम आपल्या दुकानात येत असू द्या किंवा ते पुन्हा पुन्हा आपलं रेग्युलर कस्टमर असू द्या, ॲटलीस्ट ते मध्ये आल्यानंतर आपल्या चेहऱ्यावरती हलकीशी स्माईल येणं खूप गरजेचं आहे. आणि त्याने काय होतं माहिती आहे का, कस्टमर स्वतःला कम्फर्टेबल फील करतं आणि त्याच्याही मनात येतं की हे आपल्याला ओळखतात आणि थोडंसं एक अ, कम्फर्ट येतो. जो तुमचा कम्युनिकेशन असेल त्याच्यामध्ये कम्फर्ट येतो आणि त्याची जी पॉसिबिलिटी आहे की आपल्या शॉपमधून काहीतरी खरेदी करण्याची ती जास्तीत जास्त वाढते. त्याचप्रमाणे तुमचा जो स्टाफ असेल त्यांना देखील तुम्ही सांगितलं पाहिजे की ज्यावेळेला कस्टमर्स येतात त्यावेळेला तुमच्या चेहऱ्यावरती हलकीशी स्माईल असणं गरजेचं आहे. बघा ना, तुम्ही सुद्धा एखाद्या दुकानात ॲज अ कस्टमर्स म्हणून गेले आणि समोरच्यांकडनं तुम्हाला काही पॉझिटिव्ह रिस्पॉन्स आला नाही किंवा त्याच्याकडनं निगेटिव्ह वाइब्स आले, तर तुमची इच्छा राहत नाही तिथे प्रोडक्ट घेण्याची.
सेम आपल्या बाबतीत पण आहे. आपण जर असं पॉझिटिव्ह वाइब्स असलेलं वातावरण आपल्या शॉपमध्ये असेल, तर ते कस्टमर्सला खरेदी करण्यासाठी प्रवृत्त करतं. सो माझं एकच सांगणं आहे, की तुम्ही कस्टमर्सला, सगळ्या कस्टमर्सला इक्वली ट्रीट करा. ते तुमच्या ओळखीचे असो किंवा अनोळखी असो, त्याच्यामध्ये अनोळखी कस्टमरला सुद्धा तुम्ही रेग्युलर कस्टमरसारखी ट्रीटमेंट दिली, तर ते सुद्धा तुमचे रेग्युलर कस्टमर्स नक्कीच होणार आहे. सो आणि ज्यावेळेला कस्टमर्स आपल्याकडनं वस्तू घेतो, त्यावेळेला आपण छान-छान बोलतो, गोड बोलतो आणि एखाद्या कस्टमर्सने खूप सारा पसारा केला, वस्तू घेतल्या नाही, तर मग आपली चिडचिड व्हायला नकोय त्यावेळेला. म्हणजे ठीक आहे ना, तेवढा तर फ्रीडम कस्टमरला असायलाच हवा, की जे एखाद्या वेळेला तुमच्या शॉपमध्ये त्यांना आवडलं तर ते खरेदी करू शकतात आणि नाही आवडलं तर आपण त्यांना जबरदस्ती नाही करू शकत. शेवटी कस्टमरची चॉईस असते. काहींना आवडतं, काहींना नाही आवडत. तरीही मग आपण राग न मानता पुन्हा त्यांना म्हणजे सांगितलं पाहिजे, की ठीक आहे, ह्या वेळेला नाही आवडलं, नेक्स्ट टाईम आवडेल तुम्हाला, पुन्हा या. आणि ज्यांनी आपल्याकडे खरेदी केली तर अ, त्यांनाही आपण जायच्या वेळेला ॲट लीस्ट पुन्हा या किंवा काहीतरी पॉझिटिव्ह त्यांची पर्सनली थोडीशी इन्क्वायरी करणं, ह्या गोष्टीसुद्धा आपल्या व्यवसायाचा पार्टच असतो. जेणेकरून ते आपल्याला म्हणजे खूप क्लोजली फॅमिलियर होतात आपल्यासोबत आणि तेच कस्टमर्स पुन्हा-पुन्हा येण्याचे चान्सेससुद्धा नक्की असतात. बघा ही टिप्स फॉलो करून, जेणेकरून नक्कीच मी सांगते, की नक्कीच फरक पडणार आहे. आमच्या शॉपमध्ये पण आम्ही असंच करतो, की ओळख असो नसो, माझं टीचिंग प्रोफेशन आहे, त्यामुळे मला अ, इझिली कम्युनिकेशन करायला बिलकुल प्रॉब्लेम येत नाही. कस्टमर ओळखीचा असो, अनोळखी असो, मी सेम डील करते आणि माझ्या चेहऱ्यावर नेहमीच कस्टमर आल्यानंतर स्माईल असते. कदाचित तेही रिझन असू शकतं आपलं शॉप चालण्याचं. सो तुम्ही सुद्धा तुमच्या व्यवसायात हे नक्की ट्राय करा आणि काही फरक वाटल्यास मला नक्की सांगा. तुम्हाला जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. Thank you so much.